अमरावतीचे नवे जिल्हाधिकारी आशिष येरेकर आज पदभार स्वीकारणार. IAS अधिकारी आशिष येरेकर यांची पहिल्यांदाच जिल्हाधिकारीपदी निवड. राज्यात गृह मंत्रालयाकडून पोलीस निरीक्षकांच्या बदल्या. बुलढाण्यातील 7 पोलीस निरीक्षकांच्या बदल्या तर 5 पोलीस निरीक्षक बुलढाण्यात होणार रुजू. वाढवण बंदरामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होणार, त्यासाठी कामगारांच्या प्रशिक्षणासाठी शिबिरांचं आयोजन करण्याच्या मंत्री नितेश राणे यांनी दिल्या सूचना. बीडमध्ये गडी येथे झालेल्या अपघातामध्ये निधन झालेल्या बाळासाहेब आतेकर यांच्या कुटुंबाला मनोज जरांगे यांनी दिली सांत्वनपर भेट. 26 मे रोजी झालेल्या अपघातामध्ये 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू. मंत्री नितीन गडकरी यांच्या वाढदिवसानिमित्त वृद्धाश्रमातील महिलांना दिल्या साड्या, तर परभणीत गडकरी प्रतिष्ठानच्या वतीनं सुद्धा साडी वाटपाचा कार्यक्रम. वर्धा नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांना मनसेतर्फे JCB खेळणं भेट. शहराची लवकरात लवकर स्वच्छता करण्याची मनसेतर्फे मागणी. पंढरपूरची विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती बरखास्त करण्याच्या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय काळेंचं आमरण उपोषण. तत्काळ मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा दिला इशारा. पैठणमध्ये मान्सून पूर्वतयारीसाठी आमदार विलास भुमरेंनी बोलावली उद्या आढावा बैठक. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात बैठकीचं आयोजन. वाशिममध्ये विद्युत पोलला अचानक आग, शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची मिळाली प्राथमिक माहिती. राज्यातील शाळा लवकरच सुरू होणार. CBSE शाळा 9 जून तर SSC शाळा 16 जूनपासून होणार सुरू. जळगावमध्ये बसला भीषण आग, मागील चाकाचा रॉड तुटल्यानं आग लागल्याची माहिती. यामध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.